मी इथे मिक्सरचं भांडं घेतले, तर त्याच्यामध्ये आपण शेंगदाणे टाकणार आहेत. तर मी इथे अर्धी वाटी शेंगदाणे घेतलेत. शेंगदाणे छान असे खरपूस भाजून घेतलेत, बघू शकता तुम्ही. तर आता ते त्याच्यामध्ये टाकून घ्यायचेत आपल्याला. आणि मिरच्या घ्यायच्यात. मिरच्या तुम्ही तुमच्यानुसार कमी जास्त करू शकता. तुम्हाला कितपत तिखट लागतं, कितपत जा कमी लागतं त्यानुसार तुम्ही कमी जास्त करू शकता. आणि त्याच्यात थोडंसं अद्रक टाकायचं आहे. अर्धा इंच अद्रक टाकलं आहे मी. अद्रक टाकल्याने चव खूप छान येते. तर आपण हे छान असं पाणी टाकून बारीक वाटून घेऊया. तर मी इथे कढई तापत ठेवली, त्याच्यामध्ये आपल्याला तेल टाकायचं आहे. मी इथे दीड पळी तेल टाकले. तेल तुम्ही तुमच्यानुसार कमी जास्त करू शकता. कुणाला तेल जास्त लागतं तर कुणाला कमी लागतं. आणि चॅनलवरती जे कोणी नवीन असेल तर त्यांनी एक प्लीज सबस्क्राईब करा, चॅनलला लाईक करा आणि कमेंटसुद्धा करा तुम्हाला माझ्या रेसिपी कशा वाटतात. तर इथं मी आता बारीक चिरलेला बटाटा घेतला आहे. एक बटाटा मी घेतला आहे, स्वच्छ धुवून घेतला आहे. तो आपल्याला तेलावरती परतवून तो छान शिजवून घ्यायचा आहे. तेलावरती थोडंसं परतायचं म्हणजे चव खूप छान लागते जी रेसिपी आपण बनवणार आहे त्याची. तुम्हाला कळालंच असेल आपण काय बनवणार आहे. तर आता तेलावरती छान परतून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर ना आपण जे वाटून घेतलेलं शेंगदाण्याचं ते त्याच्यामध्ये टाकायचं आहे. हे बघा, अशा प्रकारे छान असं बारीक वाटून घेतलं आहे मी. त्याच्यामध्ये शेंगदाणे वगैरे ठेवू नका, नाहीतर मग ते असे दाताखाली येतात. तर आता हे छान आपण एकत्र हलवून घेऊया आणि ते थोडं एखाद दोन मिनिट आपल्याला परतून घ्यायचं आहे फक्त. त्याच्यानंतर ना त्याच्यामध्ये पाणी टाकायचे. तुम्हाला कितपत घट्ट पातळ ठेवायचे. ह्याला शेंगदाण्याची आमटीसुद्धा म्हणतात उपवासाची. काही जणं बेसन म्हणतात, आमच्या इकडं बेसन म्हणतात, तुमच्या इकडं काय म्हणतात मला कमेंट करून नक्की सांगा. तर हे बघा, हे थोडंसं घट्ट वाटतं आहे मला. मी आणखी ह्याच्यामध्ये पाणी टाकणार आहे. तुम्हाला कितपत पातळ कितपत घट्ट ठेवायचे त्यानुसार तुम्ही ठेवू शकता. तर बघा, मी असं एवढं इतपत पातळ ठेवलेलं आहे मी. फार घट्टही नाही आहे, फार पातळही नाही आहे. तर ह्याच्यामध्ये आपण आता चवीनुसार मीठ टाकूया. मीठ टाकल्याच्या नंतर हे छान एकत्र हलवून घेऊया. ही छान अशी बारीक गॅसवरती उकळी काढायची आहे. शेंगदाण्याचं बेसन आहे, गॅसवरती ठेवल्याच्या नंतर कुठेही जाऊ नका, नाहीतर ते उतू जाऊ शकतं. आणि झाकणसुद्धा ठेवू नका, उतू जाईन ते. तर मंद गॅसवरती आपल्याला छान अशी उकळी काढून घ्यायची. हे बघा, आपल्या बेसनला छान अशी उकळी आलेली आहे. तुम्हाला रेसिपी कशी वाटली मला कमेंट करून नक्की सांगा. आणि बघा, बटाटा शिजला आहे का नाही ते आधी चेक करायचा, कारण की कसं आपण ज्यावेळेस तेलावरती बटाटा परततो ना त्यावेळेसच तो अर्धा शिजलेला असतो, नंतर न उकळी येतपर्यंत छान असा शिजतो. तर माझी रेसिपी झालेली आहे. तुम्हाला कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा आणि सबस्क्राईब नक्की करा.